H S R P number plate बसवणारे गुन्हेगार? सिमरन मोटर्स सेंटरवर H S R P number plate बसवण्यासाठी वाहनधारकांना तारीख पे तारीख. H S R P number plate बसवण्यासाठी नागरिकांना मारावे लागतात सेंटरवर हेलपाटे. राज्य परिवहन आयुक्त वाहनधारकांच्या तक्रारीची दखल घेणार का? उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट एच एस आर पी ही वाहनांची सुरक्षा आणि ओळख वाढवण्यासाठी भारत सरकारने लागू केलेली एक अनिवार्य योजना आहे. एच एस आर पी ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे, ज्यामध्ये एक अद्वितीय सिरियल नंबर आणि न काढता येणारे लॉक असते. चोरी, वाहन ट्रॅकिंग आणि इतर सुरक्षिततेच्या उद्देशाने ही नंबर प्लेट महत्त्वाची आहे. भारतातील सर्व नवीन आणि जुन्या वाहनांना H S R P number plate असणे अनिवार्य आहे. एच एस आर पी बुकिंगची प्रक्रिया राज्य सरकारच्या अधिकृत पोर्टलद्वारे किंवा अधिकृत विक्रेत्यांद्वारे केली जाते. High security number plate H S R P बसवण्याची मोहीम वाहनांच्या ऑनलाईन नोंदणीअभावी मंदावली आहे. परिवहन विभागाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी ही नंबर प्लेट अनिवार्य केली असून यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. मात्र रायगड जिल्ह्यातील पनवेल भागात देण्यात आलेल्या सिमरन मोटर्स या सेंटरवर नंबर प्लेटसाठी अर्ज अर्ज करणाऱ्या वाहनधारकांना तारीख पे तारीख मिळत असून ठरलेल्या दिवशी गेल्यावर नंबर प्लेट अजून आलेली नाही, आल्यावर बसवून देतो, पोर्टल बंद आहे, कामगार सुट्टीवर आहे, सध्या गर्दी आहे अशी उत्तरे मिळत आहेत. यामुळे नागरिकांना सेंटरचे हेलपाटे मारावे लागत असून प्रशासनाच्या नियोजनशून्य कारभारावर वाहनधारकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यासाठी ठोस उपाययोजनांची गरज असल्याचे स्पष्ट दिसत आहे. पनवेलमध्ये येणारे सिमरन मोटर्स या सेंटरची ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन ही high security number plate H S R P मिळवण्यासाठी वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. ऑनलाईननुसार नंबर प्लेट बसवण्यासाठी सिमरन मोटर्स या सेंटरवर मिळालेल्या अपॉइंटमेंटनुसार वाहनधारक गेल्यास स्टाफकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याचा आरोप नागरिकांमधून होत आहे. नंबर प्लेट अजून आलेली नाही, तुम्ही आम्हाला कशाला सांगता? जी एजन्सी नंबर प्लेट बनवते त्यांना जाऊन सांगा. आमचे काम फक्त नंबर प्लेट बसवून देण्याचे आहे. बाहेर लिस्टमध्ये तुमच्या वाहनाचे नंबर आले आहे का ते बघा. आम्हाला दुसरे कामं नाही का? तुम्हाला दंड बसतो म्हणून आता नंबर प्लेट लावण्यासाठी येता. आता नंबर प्लेट बसवून मिळणार नाही. पोर्टल चालत नाही. ऑनलाईन फॉर्मवर दिलेल्या नंबरवर फोन करून या दोन महिन्यांची मुदत आहे आपल्या सेंटरच्या, त्याला काय करणार असे उत्तर देण्यात येत आहे. आम्ही ऑनलाईन केलेल्या अर्ज अर्जानुसार ठरलेल्या वेळेत त्या दिवशी नोकरी, कामधंद्यांची सुट्टी घेऊन चाळीस पन्नास किलोमीटरहून डिझेल, पेट्रोल, टोलचा खर्च करून येतो आणि सेंटरचे हेलपाटे मारून तारीख पे तारीख घेऊन निघून जायचे का? आम्हाला येण्याजाण्यासाठी खर्च लागत नाही का? असा संतप्त सवाल वाहनधारकांमधून व्यक्त होत आहे. संबंधित एजन्सीकडून वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. राज्याच्या परिवहन आयुक्तांनी वाहनधारकांच्या तक्रारीची दखल घ्यावी आणि एजन्सीवर कारवाई करावी, अशी मागणी न्यूज जर्नलिस्ट असोसिएशनचे रायगड जिल्हा अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी केली आहे. खोपोली खलील सुर्वे यांची रिपोर्ट.